मानधन नको, वेतन हवे. मानधन नको, वेतन हवे. अंगणवाडी कृती समितीचा.
अंगणवाडी सेविका महिलांचं रात्रभर घोषणा देत आंदोलन. महिलांनी चक्क रात्री बारा वाजता आंदोलन करण्याची राज्याच्या इतिहासातली पहिलीच घटना. मानधन नको, वेतन द्या, सेवानिवृत्तीनंतर पेन्शन द्या या मागणीसाठी अंगणवाडी सेविकांचं आंदोलन सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवर सुरू आहे. अंधाऱ्या रात्रीत कडाक्याच्या थंडीत अंगणवाडी सेविकांचं आंदोलन सुरू आहे. तीनशे ते तीनशे पन्नास महिला आंदोलक रात्रभर आंदोलन करण्याची ही पहिलीच घटना आहे. रात्रीच्या बारा वाजता या महिला कडाक्याच्या थंडीत घोषणा देत आंदोलन करत आहेत.
अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र राज्य, मी कार्याध्यक्ष सांगली जिल्ह्याची बोलते. आज इथं आम्ही चार डिसेंबरपासून बेमुदत संपात सहभागी झालेलो आहे. दिवसा आमचे रोज वेगवेगळे संपाचे नियोजन केलेलं आहे. पहिल्या दिवशी लाटणी मोर्चा झाला, दुसऱ्या दिवशी छत्री मोर्चा झाला, तिसऱ्या दिवशी च चटणी भाकर खाऊन झालं. असं वेगवेगळे आंदोलनं करून शेवटी आमचं प्रशासन दाद घेईना म्हणून आमच्या महिला आज रस्त्यावर रात्री कलेक्टर ऑफिससमोर सका संध्याकाळी सहा वाजल्यापासून घरदार सोडून मुलाबाळांना सोडून त्या इथं येऊन बसलेल्या आहेत. इथंच त्यांनी जेवण पण केलं, इथंच राहायची पण त्या सोय करून रस्त्यावर ज बसणार आहेत, झोपणार आहेत.
काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी मानधन नको, वेतन हवे, सेवानिवृत्तीनंतर पेन्शन हवी आहे आम्हाला. आणि मोबाईलसुद्धा आमचा जो दिलेला होता तो खराब झालेला आहे, टॅब मिळावा अशी आमची विनंती आहे. तसंच इतर आमच्या ज्या भाडेवाढ वगैरे असतील त्या मागण्या प्रशासनांनी मान्य कराव्यात. आणि सगळ्यात प्रमुख मागणी म्हणजे मानधन नको, वेतन हवे, सेवानिवृत्तीनंतर पेन्शन मिळावी. संजय गांधी निराधार योजनेच्या महिलांना पण पेन्शन मिळत्या, श्रावणबाळ योजनेची पेन्शन मिळत्या, पण चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष अंगणवाडी सेविकांनी कामं करून सुद्धा त्यांच्या पदरात एक पाच रुपये सुद्धा पेन्शन नाही. आणि आज आमच्या ज्या महिला रिटायर झालेल्या आहेत, सेवानिवृत्ती झालेल्या आहेत, त्यांना आज औषधाला सुद्धा पैसे नाही आहेत. कमीत कमी त्यांचं म्हातारपणचं औषधाचे पैसे तरी भेटावेत अशी अपेक्षा आहे. इथल्या सांगलीच्या जिल्ह्याचे आमदार असू देत, खासदार असू देत, त्यांनी आमचे प्रश्न नागपूरमध्ये मांडावेत. पंधरा तारखेला आमच्या विषयाचं तिथं चर्चा होणार आहे. त्याच दिवशी आम्ही इथं विजयनगरला कलेक्टर ऑफिससमोर साखळी रस्ता रोको आंदोलन करणार आहे. आणि पंधरा तारखेच्या पुढं शासन काय निर्णय देईल त्याच्यावर त्याच्या पुढं आमचं हे आंदोलनाचं दिशा राहील आणि आंदोलन घेणार नाही मागं असं आम्ही ठाम सगळ्यांच्या वतीनं मी आज सांगू शकते.